पाहुण्यांच्या वाहनेनं विंचू मारणं अशी एक म्हण आमच्या मराठवाड्यात खूप प्रचलित आहे. म्हणजे आपल्याला त्रासदायक ठरणाऱ्या व्यक्तीला दुसऱ्याच्या हातून बाजूला सारणं हा या म्हणीचा बेसिक अर्थ आहे. ही म्हण मला आज आठवण्यामागचं कारण म्हणजे सध्या बीड जिल्ह्यात सुरेश धसांच्या बाबतीत असंच काहीसं होतंय असा त्यांचा आरोप आहे. मी काय म्हणतोय हे बऱ्याच जणांच्या लक्षात आलंच असेल, पण ज्यांच्या लक्षात आलं नाही त्यांच्यासाठी सांगतो. lawrence bishnoi च्या हातून माझा खून घडवून आणण्याचा प्रयत्न होता असा आरोप काल सुरेश धसांनी केला आहे. त्या आरोपाबद्दल मी बोलतोय. याबद्दल सुरेश धसांनी केलेला आरोप नेमका काय आहे हे आपण डिटेलमध्ये समजून घेऊ, पण त्यासोबतच या आरोपात कितपत तथ्य आहे, हा कट कुणी रचला असं सुरेश धसांचं म्हणणं आहे, सुरेश धसांचा याबाबतचा इशारा नेमका कोणाकडे आहे, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊ. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बिश्नोई समाजाला पुढं करून सुरेश धसांचा खून घडवून आणण्याचा प्रयत्न होता असं तुम्हाला वाटतं का, आणि तसं वाटत असलं तर तो प्रयत्न नेमका कोण करत होता असं तुम्हाला वाटतं, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. परवा एका मुलाखतीत सुरेश धसांनी lawrence bishnoi च्या हातून माझा खून घडवून आणण्याचा प्रयत्न होता असा आरोप केला. त्यांचं याबाबत म्हणणं काय आहे ते आधी सांगतो. सुरेश धसांनी संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण लावून धरलं. त्यांच्या प्रयत्नांमुळेच या प्रकरणाचं गांभीर्य संपूर्ण महाराष्ट्राला कळालं. त्यामुळं धनंजय मुंडेंना राजीनामासुद्धा द्यावा लागला. त्यानंतर सुरेश धसांचा कार्यकर्ता सतीश उर्फ khokya bhosleचे एका व्यक्तीला मारहाण करतानाचे व्हिडिओ बाहेर आले आणि त्यानंतर खोक्यावर गुन्हा दाखल झाला, पण खोक्या फरार झाला. हे सगळं घडत असताना या प्रकरणातला पहिला ट्विस्ट आला. तो ट्विस्ट म्हणजे टीपी मुंडे हे शिरूरमध्ये आले आणि त्यांनी शिरूरमध्ये येऊन khokya bhosle हा सुरेश धसांना हरणाचं मटण पुरवत होता आणि त्यामुळं सुरेश धस त्याच्यावर कारवाई होऊ देत नव्हते असा आरोप केला. या आरोपाची मीडियामधून आणि विशेषतः सोशल मीडियामधून जोरदार चर्चा झाली. यावेळी अनेकांनी सुरेश धसांना सहआरोपी करावं अशी सुद्धा मागणी केली. आता हे सगळे आरोप करणं हा होता पहिला टप्पा. पण या खोक्याच्या विरोधात काही लोकांनी मुंबईत उपोषण केलं आणि या मुंबईतल्या उपोषणाच्या दरम्यान खरा ट्विस्ट आला. काय होता तो ट्विस्ट? तर या उपोषणाच्या दरम्यान 4 बिश्नोई समाजाचे लोक मुंबईत आणले गेले. त्यांना विमानाचं तिकीट देऊन खास राजस्थानमधून मुंबईत आणलं गेलं आणि त्यांना khokya bhosle कशी हरणं मारतो आणि धसांना कसा मटण पुरवतो असं सांगितलं गेल्याचं धसांचं म्हणणं आहे.
यातून काय करण्याचा प्रयत्न होता? तर तुम्हाला माहिती आहे की बिश्नोई समाज हा हरणाला देवाचा दर्जा देतो. हरणाची हत्या करणाऱ्याला बिश्नोई समाज थेट दुश्मन मानतो. आता तुम्हाला आठवत असेल की काळविटाची शिकार केली म्हणून सलमान खानला जीवे मारण्याची धमकी देणारा lawrence bishnoi याच बिश्नोई समाजाचा आहे. या मुंबईत आणल्या गेलेल्या 4 लोकांच्या माध्यमातून बिश्नोई समाजात सुरेश धसांना व्हिलन बनवायचं. पण धसांना असं बिश्नोई समाजाच्या नजरेत व्हिलन बनवून नेमकं काय साध्य होईल? तर धस यामुळं लॉरेन्स बिश्नोईच्या नजरेत येतील आणि ते लॉरेन्सच्या नजरेत आले की सलमान खानसारखाच lawrence bishnoi धसांच्या सुद्धा मागं लागेल, त्यांचा खून करेल, असा हा प्लॅन होता. असा गौप्यस्फोट काल धसांनी केलाय. हे सगळे झाले धसांचे आरोप. पण या आरोपात कितपत तथ्य आहे हे आपल्याला थेटपणे माहिती नाही आहे. पण या घटनाक्रमातून काही प्रश्न नक्कीच उपस्थित होतात. काय प्रश्न आहेत ते? तर त्यातला पहिला प्रश्न म्हणजे खोक्या हा धसांना मटण पुरवत होता आणि तेही हरणाचं मटण पुरवत होता, हा आरोप टीपी मुंडेंनी कशाच्या आधारे केला? दुसरा मुद्दा म्हणजे बिश्नोई समाजाच्या लोकांना राजस्थानमधून मुंबईत कोणी बोलावलं? तिसरा मुद्दा म्हणजे बिश्नोई समाजाच्या लोकांच्या तिकिटाचा खर्च कोणी केला? म्हणजे धसांनी असा आरोप केला आहे की बिश्नोई समाजाच्या लोकांच्या तिकिटाचा खर्च हा कोणीतरी बीडमधल्या नेत्यानं केला आहे. हे सगळे प्रश्न आहेतच. या सगळ्या मुद्द्यांमधून धसांच्या विरोधात बिश्नोई समाजाला उभं करण्याचा प्रयत्न होता हे स्पष्टपणे दिसतं. मग आता प्रश्न पडतो की राजस्थानमध्ये असलेल्या बिश्नोई समाजाला आष्टीत असलेल्या सुरेश धसांच्या विरोधात का उभा करायचं होतं? नेमकं याच्यातून काय साधण्याचा प्रयत्न होता? आता धसांनी केलेल्या आरोपाचा पुरावा नसला तरीही या सगळ्या आरोपांकडे नीटपणे बघितल्यानंतर धसांच्या आरोपात काहीच तथ्य नाही आहे असं आपण अजिबात म्हणू शकत नाही. हे सगळं बघितल्यानंतर धसांच्या जीवावर नेमकं कोण उठलंय, कोण त्यांना मारायची एवढी डीप प्लॅनिंग करतंय, हा प्रश्न उपस्थित होतो. तर याबद्दल धसांनी कोणाचं नाव घेतलं नसलं तरीही त्यांचा रोख धनंजय मुंडेंच्या दिशेने असं दिसतंय. धनंजय मुंडेंनी सुरेश धसांच्या हत्येचा कट रचला होता असं मी या क्षणाला तरी म्हणणार नाही. पण सुरेश धसांनी केलेले आरोप अतिशय गंभीर आहेत, त्यामुळे त्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे असं मी नक्की म्हणेल. आता धनंजय मुंडेंनी सुरेश धसांच्या हत्येचा कट रचला होता असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे चॅनल तुमच्या पाठिंब्याने सुरू आहे आणि तुमच्याच पाठिंब्याने सुरू राहील. धन्यवाद.